सगळ्याच विषयाला घेऊन, कारण की शेवटी राजर्षी शाहू आघाडी म्हणून या गोकुळच्या संघर्षात मी गेले 15 वर्ष हा संघर्ष या ठिकाणी करतोय. मागच्या 10 वर्षापूर्वी विनय कोरे साहेब असतील, मी असो, पॅनेल आम्ही केलं होतं. आमच्या दोन सीटा चंद्रकांत बोंद्रे आणि संजय बाबा म्हणजे अमरेशजी निवडून आले होते. नंतरच्या पुढच्या निवडणुकीमध्ये मल्टी स्टेट या मुद्द्यावरून राष्ट्रवादी मुश्रीफ साहेब हे आमच्याबरोबर त्या ठिकाणी आले आणि या जिल्ह्याच्या या प्रमुख संस्थेवर आम्ही सगळ्यांनी मिळून सत्ता मिळवली. ही मिळवत असताना एक अपप्रवृत्ती बाजूला ठेवायची, एक स्वतःच्या फायद्यासाठी गोकुळ जे चालवत होते टँकरसाठी, त्यांना बाजूला करण्यासाठी आणि दूध उत्पादकाला चार पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो. आणि ते गेल्या 4 वर्षामध्ये आपल्याला दिसून आलं असेल की 11-12 रुपये दर म्हशीला आम्ही जास्त देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि मुंबईमध्ये विस्तारीकरण असू देत किंवा अनेक चांगले प्रकल्प, सोलरचा प्रकल्प असू दे, पेट्रोल पंप चालू करण्याचा विषय असू दे, 18 लाखापर्यंत विक्री नेण्याचा विषय असू दे, हे सगळे विषय आम्ही हाताळले. जे पूर्वीच्या काळामध्ये एका व्यक्तीकडं हा गोकुळ होता, एका व्यक्तीच्या भोवती हा गोकुळ फिरत होता. आता हा गोकुळ 5 लाख शेतकऱ्यांच्या भोवती फिरवायचं काम गेल्या 4 वर्षामध्ये आम्ही केलेलं आहे.
ज्या निवडणुकीच्या दरम्यान, गेल्या निवडणुकीच्या दरम्यान सगळे आपल्या आघाडीतले सगळे नेते म्हणत होते की जे काय असेल ते बंटी साहेबांना विचारा, ते आमचं सगळ्यांचं नेतृत्व करतायत. मग एवढं झाल्यानंतर हा महिनाभर घोळ का, गोंधळ का उडाला अध्यक्षपदाच्या निवडी?
नाही, मी म्हटलं तसं अरुण डोंगळेंच्या कृतीनंतर काही त्याला वेगवेगळे फाटे फुटले. अरुण डोंगळेंचं आपण बघितलं, त्यांनी त्या विषय राज्य पातळीवर गरज नसताना घेऊन गेले आणि मग शेवटी सगळ्यांनी सांगितलं त्यांना समजावून, त्यांनी राजीनामा त्या ठिकाणी दिला. त्यामुळे थोडा आता बदलत्या राजकीय परिस्थिती या सगळ्याचा परिणाम थोडाफार होणारच.